मावळ लोकसभा मतदारसंघाकरिता महाविकास आघाडी वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. संजोग वाघेरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघात सक्रिय होत मतदारसंघाचे अनेक दौरे सुरू केले आहेत. या मावळ लोकसभा मतदारसंघातील दौरेदरम्यान संजोग वाघेरे यांना स्थानिक नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. संजोग वाघेरे यांच्या वतीने शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासोबत अनेक बैठका सुरू आहेत. तसेच मावळ लोकसभा मतदारसंघात अनेक विकासात्मक कामे अपूर्ण असून अनेक सामाजिक प्रश्न सोडवायचे आहेत असा संकल्प संजोग वाघेरे यांनी केला असून त्यांनी याबाबत आमच्या SHABNAM NEWS या वृत्तसंस्थेच्या प्रतिनिधीशी संवाद साधला आहे.
नमस्कार. मी तीस तारखेला, डिसेंबरच्या तीस तारखेला मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर पक्षाने माझ्यावरती मावळ लोकसभा मतदारसंघाचे संघटक म्हणून जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारी घेतल्यानंतर माझे दौरे असतील, गाठीभेटी असेल, किंबहुना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम असेल आणि शिवसेनेचा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे ते मा मी त्या ठिकाणी सुरू केलं आहे. अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. मी पनवेल, कर्जत, उरण, खालापूर वगैरे या भागामध्ये फिरतो आहे. त्यानंतर मावळ असेल, पिंपरी चिंचवड असेल, याही मतदारसंघामध्ये मी फिरतो आहे. तर अतिशय चांगलं वातावरण आहे आणि शिवसेनेला मानणारा, उद्धव साहेबांना मानणारा हा वर्ग एक फार मोठा आहे आणि शिवसेनेच्या बाबतीत जे झालेली पडझड आहे तर त्याच्यावरती काही मंडळी जी नाराज आहे, म्हणजे सोडून गेली, तर त्यांच्यावरती जी नाराजी आहे त्याचा सूर अतिशय म्हणजे तीव्र स्वरूपामध्ये या ठिकाणी येतो आहे आणि लोकांमध्ये एक भावना आहे की या या बाबतीमधला सूड उगवायचा, आपल्याला ह्याचं उक्त काढायचं आहे, अशा पद्धतीनं आज सर्वसामान्य शिवसैनिक पेटून उठलेला आहे आणि या दौऱ्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतले जे स्थानिक नेते आहेत किंवा नागरिक आहेत त्यांचा प्रतिसाद कितपत मिळतोय आपल्याला?
मी ज्या ज्या मतदारसंघात फिरलो आहे, म्हणजे खाली पनवेल, उरण आणि कर्जत खालापूर या तिन्ही मतदारसंघामध्ये, मग तिथे शेकापा असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी पवार साहेबांना मानणारा वर्ग असेल आणि वंचित असेल, तर या सर्व प्रमुखांशी माझी मीटिंग झाली, माझं बोलणं झालं, तर त्या सगळ्यांचं असं मत आलं की आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून येत्या काळामध्ये निश्चितच हा मतदारसंघ आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला द्यायचा आहे, तर त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहे. तसंच वरतीसुद्धा मग मावळ असेल, पिंपरी असेल, चिंचवड असेल, याही ठिकाणी मी राष्ट्रवादी पवारसाहेब असेल किंवा काँग्रेस असेल या सर्व नेते मंडळींशी माझी गाठीभेटी चालू आहेत आणि यांनी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला हा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची रणनीती चालू आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघात असे कोणते प्रश्न आहेत जे सोडविण्याची आपल्याला प्राथमिकता द्यावी लागेल असं वाटतंय?
मावळ लोकसभेमध्ये अनेक प्रश्न आहेत आणि इतके प्रश्न आहेत की जे गेल्या दहा वर्षात कधीच सुटलेले नाहीत. लोकांनी जे जे काही म समस्या मांडल्या होत्या त्या समस्याकडं सपशेल दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून लोक म्हणजे चिडून आहेत. आणि अगदी छोट्यात छोटा म्हणजे रस्ते अस रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, स ट्रॅफिकची समस्या असेल, अशा अनेक समस्या आहेत. बेरोजगारीचा प्रश्न असेल, काही लोकांना रोजगार देतो म्हणून सांगितलं त्याचा प्रश्न असेल, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आज तागायत म्हणजे या मतदारसंघात दहा वर्षात सुटलेलं नाही.
आपण सांगताय की मागील दहा वर्षात कोणतेही प्रश्न सुटलेले नाही, परंतु सध्याचे खासदार श्रीरंग बारणे यांनी सांगितले की मी विकास कामांच्या जोरावरच खासदारकीची हॅट्रिक करणार.
आता लोक ठरवतील, म्हणजे मी सांगण्यापेक्षा येत्या काळामध्ये इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर हे मतदान मतदार राजा हा त्यांच्या मतातनं सांगेल की कोण या मतदारसंघात उमेदवार राहील आणि कोण या मतदारसंघाचा खासदार राहील.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.